स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा, आज उठवलेले आपले गणपती बाप्पा. तर इना आता पुढल्या वर्षी आता प्रसाद बनवून ठेवले मी. आता तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं म्हणून सनी. तर आता तिकडं वावरामध्ये जाणे गणपती बाप्पाला घेऊन सनी बोळवा करता आपले गणपती बाप्पा. तर आता प्रसाद दाखवते मी तुम्हाला काय काय बनवलं म्हणून. ते पहा, आता असं बनवणं झालं, थोडा टाइम झाला. हे पहा, ह्या आपल्या बट्ट्या करून ठेवले, एवढ्या केल्या आणि हे वरण करेल याच्यामध्ये. हे पहा, असं वरण केलं आता. तर आताच बनवणं झालं तरी बी भरपूर टाइम झाला आता. तर हे आपले स्पेशल गणपती बाप्पाचे मोदक. तर मोदक आपले पुरणाचेच करेल ते. तर हे पहा, 11 केले. तर आता पुरणाचे करेल हे मोदक मी. तर दोनदा तीनदा म्हणजे भरपूर वेळेस केले, तर ते रव्याचे करेल होते. आणि आपल्या याच्यात पहा, ह्यो हे भात. तर आताच करणं झाला स्वयंपाक पुरा. तर आता गणपती बाप्पाचे मोदक गीदक बी संपूर्ण झालं. तर आता करणे आरती, आता भरपूर टाइम झाला. तर आता करणे ताट तयार. तर आता करणे गणपती बाप्पासाठी ताट तयार. तर त्याच्यामध्ये टाकून घेते मी बट्ट्यांची. ते मोदक आता याच्यात बाजूलाच घेणे ते. हे भात टाकून घेतलं याच्यात आता. आता हे मोदक असंच घेऊन जाते मी परातीमध्ये आणि हे आपलं गणपती बाप्पाचं ताट. तर आता अजून आरती करायची बाकी होती, तर आता करणे आरती.